त्यातलं एक प्रकरण महादेव ऍपच्या बाबतीतलं आहे आणि माझ्या मतदारसंघातलं एक टोकाचं गाव आहे टेंभुर्णी. या टेंभुर्णी गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी 9 अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय, 9 अब्ज. आता तुम्ही म्हणता 100 कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे. तर 9 अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये, तर याच्यावरती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे, हे तुमचं उत्तर तुम्हीच द्या. एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे 2 अधिकारी होते. मी काही नावं इथं सांगू शकत नाही. मी SP साहेबांना ते नावं सांगितली की ह्या 2 लोकांचे हे एवढं मोठं घबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती 9 अब्ज मानल्यावर असे बाकीचे बरेचसे लोक आहेत. म्हणजे अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ऍपच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावरती चांगले काम करणारे अधिकारी बाहेर काढले गेले आणि जे निष्क्रिय अधिकारी आहेत आणि आम्ही सांगू तेच करू, आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून दिले, त्यांना सहकार्य करणं, काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट. अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय, टिमरी पारगाव म्हणलं, आता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणते आकांची इथं 100 एकर आहे, 150 एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, 30-30 कोटी 50, 40-40 कोटीचे बंधारेच बांधले आपल्या जमिनीत. हे इतकं कुठून आहे या 5 वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा, हा लय कंबर हल्ली तिथली सपना चौधरी, हा असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन prajakta mali, हा prajakta mali सुद्धा आमच्या इकडे येतात बर का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे.